रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ते करू काय करू काय करू, सकाळपासून काम करू. अरे देवा, केर काढू काढू कंबरड तुटलं माझं.
पाणी घेते का ग? थांब थांब थांब, पाण्यात थोडा मसाला टाकून देते.
दमले ग बुवा, काम काम काम, कामापासून सवडच नाही. चला मग बायानो, खेळ खेळूया आपण झिम्मा फुगडीचा. चला चला पटापटा, आज आपल्या बायांचा दिवस.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
चला चला चला, आता गवर पूजूया.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, आनंदात खेळूया. मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया.
एक खुर्ची का मिरची खेळायचं का ग? चला बघू चला. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, सासूबाई बोलावतात, सासूबाई बोलावतात, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मामांजी रागावतात, मामांजी रागावतात, खुर्ची का मिरची, रे बोलावतात.
जाशील कैशी, जाशील कैशी, वर करीतात, वर करीतात. जाशील कैशी, जाशील कैशी, वर करीतात, वर करीतात. जाशील कैशी, वर करीतात.
ए चला ग चला, साळुंकी साळकी खेळूया बरं. नाही नाही नाही. साळुंकी साळकी तुझी माझी पारखी, रामाची जानकी, पगडा फुबाई पगडा फू. गेले होते राना विसरले काना, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते विहिरी विसरले दोरी, पगडा फू बाई पगडा फू. आता लाट्या बाई लाट्या खेळूया.
चला बाई, ए, कंटाळा आला. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू, सहा जाळी फू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. चला हटूश पानबाई हटूश खेळायचं का? दमता लागेल बाई तुम्ही. हटुश पानबाई हटुश, पैठण्या नेसू आपण नटुश. हटुश पानबाई हटुश, गोडगोडी घालू आपण हटुश. हटुश पानबाई हटुश, मंगळागौर जाऊ आपण नटुश. हटुश पानबाई हटुश. ए सुपांचा खेळ खेळायचा का गं? चला ग, चला चला. नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला, वेणी नाही मला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, या गावचा त्या गावचा, काका नाही आला, काका नाही आला, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. आली गवर पावणी आली तशी येऊ दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे.
अगं अगं काय झालं? दमलीस का ग? अगं बरी आहेस ना?
<coughs> हो ग, सकाळपासून एवढं काम केलं, असं तर होणारच आहे.
माहिती आहे ग मला, ते तर होणारच आज न उद्या. आपण स्त्रिया आहोत. स्त्रिया सगळ्या क्षेत्रात अग्रेसर आहेत. महिला म्हटले की त्या नाजूक आणि त्यांना काहीच जमणार नाही असे आजही समजलं जातं. म्हणूनच तुला बोलते मी, कधी कधी आयुष्यात आनंदी राहा आणि खुश राहा.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
नारी तू, तू दुर्गा, तू भवानी, तूच आदिशक्ती, तूच सीता, तूच राधा, तूच अप्सरा इंद्रलोकी. कोमल आणि कठोर दोन्ही रूपांनी तूच आहेस महान. स्त्री शक्तीचा महिमा या जगाला कळावा हाच माझा अभिमान, हाच माझा अभिमान, हाच माझा अभिमान, हाच माझा अभिमान.